अभंग फार गोड आहे, नाथ महाराजांचा अभंग आहे. देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी. शब्द हृदयापर्यंत पोहोचतात, शब्द नाथ महाराजांच्या हृदयापर्यंत पोहोचतात. कारण मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर, देवाजवळ गेल्याच्या नंतर आपण काय ठेवतो? आपण देवाच्या चरणाशी काय ठेवतो? बोला ना, काय ठेवतो? डोकं ठेवतो ना आपण, डोकं ठेवतो. एखाद्याला जर वागताच येत नसेल ते काय करतात? हात ठेवतात. मग तरी सुद्धा नाथ महाराज म्हणतात देवा माझे मन लागो तुझे चरणी. मग नाथ महाराजांना कदाचित असं म्हणायचं होतं का, देवा माझं डोकं लागो तुझे चरणी असं म्हणायचं होतं का? देवा मला वागता येत नाही, मग देवा माझे हात लागो तुझे चरणी असं न म्हणता नाथ महाराज देवा माझे मन लागो तुझे चरणी असं का म्हणतात? कारण परमार्थामध्ये मनाची गरज आहे, परमार्थामध्ये चित्ताची गरज आहे. शारीरिक शरीराने नसला तरी चालेल, पण मनाने परमार्थामध्ये हवंय, मनाने परमार्थ करावा. अनेक ठिकाणी संत देवाला विनंती करतात, माझे चित्त तुझे पायी राही ऐसे करी काही, देवा माझं चित्त तुझ्या पायाजवळ राहील असं काहीतरी कर. कारण परमार्थ चित्ताशिवाय घडत नाही. परमार्थामध्ये चित्ताला मान्यता दिलेली आहे, चित्त पाहिजे. संसारामध्ये वित्ताला मान्यता आहे. संसारामध्ये वित्त नसेल तर कोणी विचारत नाही. सब पैसे के भाई अपना साथी नहीं रे कोई. पैसा असेल सांगावं लागत नाही, सगळे जवळ येतात.
धनवंताला सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी.
तुकोबाराय म्हणतात धनवंता लागी सर्व मान्यता ही जगी. धनवंत असेल तर त्याला मान्यता आहे, गरीबाला मिळवावी लागते. मी कीर्तनामध्ये नेहमी सांगत असते, या जगतामध्ये या जगामध्ये सगळ्यात वाईट जर काय असेल तर ती गरिबी आहे. पहा, गरिबी सगळ्यात वाईट आहे. मान्यता मिळत नाही, मिळते सगळ्यात शेवट कधी कधी. अगोदर मान मिळत नाही. पण श्रीमंत माणूस असू द्या, पैसा असू द्या, त्याच्याकडे श्रीमंती असू द्या, भले ते किती पण येडं असू द्या, किती पण येडं असू द्या, त्याला कपडे घालायला चार नोकर, त्याच्या पुढे चार नोकर, पाठीमागे चार नोकर, पण किती पण येडा असू द्या, पैशावाला असू द्या, शहाण्या माणसाची जर बैठक बसली तर शहाण्याला सुद्धा नाविलाजाने म्हणावं लागतं, ओ सेठ, पुढं बसा ना, पुढं किती पण येड असू द्या, धनवंत लागी तुकोबाराय म्हणतात सर्व मान्यता हे जगी. धनवंत असेल त्याला मान्यता आहे. तसं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात चित्त असेल तर परमार्थ आहे, नाहीतर चित्त नाही नामी.
तरी ते
त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. तुमचं चित्त जाग्यावर नसेल किती मोठा परमार्थ करा, तुम्ही त्रिवेणी संगमाला जा, अर्थ नाना तीर्थ भ्रमण करा, तुमचं चित्त जाग्यावर नसेल तरी ते व्यर्थ. तुम्ही सात दिवस कीर्तनाला पुढे येऊन बसलात काय आणि चातुर्मासाला पंढरपूरला गेलात काय, तुमचं जर चित्त जाग्यावर नसेल,
जवळी नाही चित्त काय काय मांडिले काय मांडिले
जवळी नाही चित्त काय मांडिले प्रेत. ज्याचं चित्त जाग्यावर नसेल त्यामध्ये आणि प्रेतामध्ये काही फरक आहे का? काय म्हणे, आम्ही रोज कीर्तन ऐकतो रोज, हा सगळ्याच्या पुढं कालचा अभंग पण ते नाही माहित मला का, जरा डोकं दुसरीकडं चाललं होतं. काय मांडिले प्रेत जवळी नाही चित्त. चित्त जागेवर असला तर परमार्थ चांगला घडत असतो. खऱ्या अर्थाने जसं चित्त तसा परमार्थ. एक जणाची पत्नी म्हणली, गाव सगळे गावातले लोक वारकरी आषाढी वारीला जातात ना, मग तुम्ही पण जा ना आषाढी वारीला. तो म्हटला बरेचसे महाराज लोक उकळून पेले, म्हटला निमे महाराज लोक गचकले, ओरडू ओरडू कीर्तनामध्ये सांगत होते की आषाढी वारीला गेलं पाहिजे, कार्तिकी वारी केली पाहिजे, पण मी आतापर्यंत एकाच पण ऐकलं. पण ती म्हटली मी सांगते, मी मी म्हणजे काय साधी आहे का, मी सांगते गृहमंत्री घरातली, मी सांगते तुम्हाला आषाढी वारीला जा. गृहमंत्री याचा अर्थ कळला तुम्हाला? हे सगळं त्यांच्याकडे. दाढी करायचं म्हटलं तरी म्हणावं लागतं चाळीस रुपये आहे का?
मी म्हणते आषाढी वारीला जा, तो म्हणतो काही हरकत नाही, तू म्हणते तर निघतो, लगेच निघतो. असं कसं जायचं नाही. मग आपल्या शेजारचा माणिकराव, त्याचं पहा जरा, घ्या आदर्श घ्या त्याचा. त्याचा काय आदर्श घ्यायचा? तो शेजारचा माणिकराव दरवर्षी आषाढी वारीला जातो, मग एक पोत बिस्किटचं घेऊन येतो, एक पोत. वर्षभर त्याचे लेकर दुकानात जात नाही. जर तुम्ही जातच असाल तेवढं बिस्किटाचं बघा. निघाला वारीला. आळंदीमध्ये दोन मुक्काम, पुण्यामध्ये दोन मुक्काम, पाचवा मुक्काम सासवडचा असतो. आणि सासवडला जात असताना योगा योगाने त्या दिवशी एकादशी असते. वारकऱ्याला एकादशी, याला कशाची एकादशी? वारकरी बिचारी सकाळीच उठले, पहाटे उठले, चार वाजता स्नान केलं, नंबरच्या दिंडीमध्ये भजन करू लागले. उठा साधू संत साधा आपुले हित, गेला गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी चुकवी व्यथा जन्माच्या. उठा रे उठा. वारकरी सकाळीच उठवतात झोपलेल्यांना, उठा आता चला. ते दिंडीमध्ये, नंबरच्या दिंडीमध्ये वारकरी भजन करतात. पण याला दिंडी नाही, नंबर नाही, काही नाही. हे सगळे याच्या पुढं पापाचे कळप कशाला? बिस्किट गोळा करायला. बारा वाजेपर्यंत पोत. तिथून पुढं म्हटलं असतं एकादशी वारकऱ्याची व्यवस्था म्हणून राजगिऱ्याचे लाडू पट्ट्या सुद्धा भेटतात, त्याची सुद्धा एक पिशवी भरली. राजगिऱ्याचे लाडू पट्ट्या. चार वाजले योगा योगाने वारकऱ्याच्या स्वागतासाठी वरुण राजा बरसतो. त्या ठिकाणी पाऊस आला. पाऊस आल्यामुळे वारकरी नाचत पांडुरंगाकडे जात असतात. पावसामुळे चप्पल अडथळा निर्माण करते, वारकऱ्याला नाचता येत. वारकरी चप्पल सोडून देतात, पण वारकरी फार हुशार, ते एकाच ठिकाणी दोन्ही चपला सोडत नाही. एक चप्पल इथं एक एक किलोमीटरवर फरकत फरकत न्यायची, तिकडं सोडायची, पण एका ठिकाणी दोन चपला सोडायच्या नाही. मग याचा दुपार नंतर चार नंतरचा कार्यक्रम काय? जोड्या लावा. ह्या चपलीचा जोड कुठं गेला? जोड्या लावायचा कार्यक्रम. संध्याकाळ झाली, भजन झालं, फराळ झालं, वारकरी बिचारे रावटीमध्ये झोपले. बऱ्याचशा वारकऱ्यांना चष्मे लागलेले. आता मला सांगा, किती प्लस प्लसचा चष्मा आणला किंवा घातला.